नमस्कार, मी प्राध्यापक शरदचंद्र काकडे, मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मला कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की सरदार सूर्याजी काकडे यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पांगारे या गावी काकडे देशमुख शिक्षण संस्थेच्या उत्कर्ष साहित्य साधना मंच यांच्या दुसरं भव्य काव्य संमेलन, कवी संमेलन आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहे. रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी आपण भाऊवाडा हॉलिडे रिसॉर्ट या ठिकाणी हे कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. आणि याच निमित्तानं आपण दोन कवितेच्या पुस्तकांचं आपण काव्यसंग्रहाचं आपण प्रकाशन ठेवलेलं आहे. एक पालवी आणि दुसरं मळ्याच्या वाटेवर. आणि त्यानिमित्तानं कवी संमेलन आयोजित केले. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या क्षेत्रातून कवींनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. अत्यंत आनंदी असं वातावरणामध्ये हे कवी संमेलन होणार याबद्दल मात्र शंका नाही. ग्रामीण भागातल्या लोकांना साहित्याची गोडी वाढावी, त्यांच्यात आवड निर्माण व्हावी म्हणून आपण या ठिकाणी असं नियोजन मुद्दाम ग्रामीण भागाचं नियोजन केलेलं आहे. आणि पांगारे गावातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश शाळेमध्ये, इंग्लिश शाळेमध्ये सुद्धा मुलांना एक विषय देऊन स्पर्धा घेतलेली, त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अशा या आगळ्या वेगळ्या अशा कवी संमेलनाला, पुस्तक प्रकाशन सोहळ्याला मोठे दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणारे महाराष्ट्रातील हास्यकवी माननीय बंडा जोशी, त्याचप्रमाणे आदरणीय लोकनेते विजय बापू शिवतारे यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि साहित्य क्षेत्रातील दिग्गज माननीय अनिल गुंजाळ, माजी शिक्षणाधिकारी, त्याचप्रमाणे शैलजा पिसाळ, कवयित्री शैलजा पिसाळ आणि प्रिया दामले, तितिक्षा इंटरनॅशनल, त्याचप्रमाणे गडकिल्ले संवर्धन समितीचे अध्यक्ष माननीय योगेश शेलार उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांचं स्वागत शांभवी काकडे, त्याचप्रमाणे शुभांगी काकडे आणि शार्वी काकडे ह्या त्यांचं स्वागत करणार आहेत. अशा या आगळ्या वेगळ्या साहित्य संमेलनाची गोडी अधिक वाढावी यासाठी आपणही उपस्थित राहावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.